नमस्कार मित्रांनो, आद्यावनी चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. कशात मस्त ना? मी पण मस्त. तर तर मित्रांनो, काल खरंच खरंच माझ्यासारखं आयुष्य कोणाला येऊ नये देव करो. काय घडलं ते नेमकं मी सांगते तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे मी इतकं दिवस झाले चोरून व्हिडिओ बनवते, लॉंग व्हिडिओ म्हणा, शॉर्ट व्हिडिओ म्हणा, सगळेच व्हिडिओ मी चोरून बनवते. हे तुम्हाला माहीत आहे. मी अगोदरले बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले तुम्हाला आणि तुम्ही मला बऱ्याचपैकी जण मला सपोर्ट करता, त्याच्यामुळे आजपर्यंत माझे सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आणि पण मित्रांनो, मला वाटत होतं पण मित्रांनो मला वाटत होतं की मला माझ्या कुटुंबाने पण मला सपोर्ट करायला पाहिजे. चो माहिती झाल्यावर लोकांनी म्हणजे काही लोक असे असतात भांडण लावायचं किंवा एखादी बाई कोण तर पुढं चाललं की त्यांचं पाय खेचायचं, हे लोकांची एक सवयच आहे लोकांची म्हणा, आपल्या आजा आजूबाजूला असतात किंवा आपले नातेवाईक देखील असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला मा कालच्या व्हिडिओ सांगितलं, मी गेलते माहेरला आणि आल्यावर श्राद्ध केलं वगैरे झालं आणि सगळेजण बसले होतो घरात आणि सासूबाई नव्हती आणि मी असं शॉर्ट व्हिडिओ बनवत होते आणि आमचे सासरे बघितले आणि कावायला लागले मला, तू काय व्हिडिओ बनवतेस, तुला कशामुळे मोबाईल दिला आहे, तुला काय व्हिडिओ बनवायला दिला आहे काय, नुसता फोनवर बोलायला दिला आहे. आणि कोण तर सांगितलं असेल, म्हणजे त्यांना काय त्यांना माहीत नाही बनवत्या, इतकं दिवस झालं मी बनवते त्यांना माहीत नव्हतं. मी गेल्यावर कोण तर असली भिकारचोट माणसं असतात ना, ते आग लावे, परस्पर आग लावलेत मी नसताना. हिंमत असले तर माझ्यासमोर येऊन माझ्या सासऱ्यासमोर सांगायचं होतं त्यांनी. माझी पण चूक झाली सा सोडा, मी स्वतःहून जर त्यांना विश्वासात घेऊन व्हिडिओ बनवत असले तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. कारण जेणेकरून किती पण लोक जर आग लावले असते किंवा आगीत तेल जर ओतलं असतं, आग भडकलं नसतं. आणि मित्रांनो, काल कावले सासरे कावं लागले मला, म्हणायला लागले तुला मोबाईल कशासाठी दिला आहे, तुला काय व्हिडिओ व्हायरल करायसाठी दिला का, व्हिडिओ टाकण्यासाठी दिला आहे, काय करते तुला कळतंय का, आपल्या घराची बदनाम होईल, लोक आपल्याला नाव ठेवतील, तुमची सून अशी वागत्या तशी वागत्या. काय व्हिडिओ करणं चुकीचं आहे का मित्रांनो, सांगा की चुकीचं आहे का? मी माझ्या मुलाच्या भविष्यासाठी करायला आले हे सगळं, पण घरातल्या कसं कळत नाही कोणास ठाऊक.
मला वाटत होतं लग्नानंतर प्रत्येकाला वाटत असतं आपल्याला आपल्या वडिलांनी सपोर्ट नाही केलं, वडील जर माहेरात सपोर्ट केले असते तर माझी परिस्थिती आज बेकार झाली नसती. लहानपणी मित्रांनो, मी लहानपणी तुम्हाला अनेक व्हिडिओतून सांगितलं, माझे वडील मला सोडून गेले, कशीबशी मोठी झाली, वाटत होतं लग्नानंतर सगळं चांगलं होईल, पण कुठलं काय देवानं ते पण सुख माझं गमावून बसलं. राहू दे बाबा म्हणलं, सगळं गेलं ते गेलं. सोन्यासारखे दोन पोरे आहेत, त्यांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी काहीतरी करावं. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, शेती किती वर्ष झाले, कित्येक वर्षापासून शेती करतात लोक, पण कोण पुढे गेले हो शेती करून? दुष्काळ पडलं की खायला अन्न पण भेटत नाही मित्रांनो. वाटत होतं मला सासरा मला सपोर्ट करेल, लोकांकडनं माहीत झाल्यावर कळल, कळल्यावर मला जास्त सपोर्ट करेल वाटत होतं. अगदी एखाद्या आपल्या लेकीप्रमाणे वागवलं असं वाटत होतं. माहीत आहे मित्रांनो, आमच्या सासऱ्याचा स्वभाव इतका चांगला आहे, माहीत आहे, प्रत्येक लोकांना इतकं पॉझिटिव्ह सांगतात, प्रत्येकांना पॉ- जर ती माणूस खचत असेल तर त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी यावं तसे समजावून सांगतात. पण माझ्या ह्या वाग माझ्या फक्त व्हिडिओ बनल्यावर त्यांना काय त्रास होतो देवालाच माहीत आहे. मला सांगा मित्रांनो, काय चुकीचं आहे सांगा की व्हिडिओ बनवणं चुकीचं आहे काय? एखाद्यांना मोटिवेट करणं किंवा एखाद्यांना काय तर म्हणजे त्यांना आपल्यापासून काय तर त्यांना शिकायला भेटत असेल तर काय वेगळं आहे हो. कावले मला काय ओ पाणी पाणी मी काय दूध प्यायला बारकी बाळ आहे काय? तुझ्या बाळाला पाच जा, तुझ्या नुन्नू बाळाला पाच जा. येडा संबे हसतोय बघ. आणि मित्रांनो, खास फक्त ह्या मुलींना जगवायचं आहे. मुलं मुलींना कुठल्याही परिस्थितीत जी मला भो भोगायला लागलं का ना मित्र, ही भोगायला लागू नये. ह्यांना हसत खेळत जगवायचं. प्रत्येक वेळेस मला किती जरी रडू आलं तरी मी एका मिनिटात असं नाही करून माझ्या मुलींना जगवण्यासाठी, माझ्या मुलींना पुढं काय तर करण्यासाठी मी त्यांना माहीत आहे तुम्हाला अनेक जण असे यूट्यूबर आहेत, त्यांनी किती गरीब परिस्थिती, मी त्यांचाच आदर्श घेऊन किमान माझ्या पुढे मुली मुलींचं भविष्य सुधारावं असं करत होतो म्हणून.
पोळी करून
हां, पोळी करून तुझ्या बाळाला चार. हा हां,
पाणी तू.
पाणी ओतल्यावर मग तू पिणार काय बाळ?
पाणी नाही मला.
मला वाटलं होतं सासरा प्रत्येक म्हणजे लोकांना असं समजावून सांगतोय.
शेंगी.
हा हा, खेळ जा, आज जा, मोगली लागले जा.
ए,
लागलं नाही? बर बर, हा हा, कर कर, जावा.
पोळी करून.
बर बर, जावा. मला वाटलं तर मित्रांनो, माझा सासरा लोकांना इतकं चांगलं सांगतोय, सपोर्टिंग करतोय किंवा एखादं पॉझिटिव्ह एनर्जी भेटावं तसं बोलतोय. मला पण वाटलं होतं माझ्या सासऱ्याबद्दल असं वाटलं होतं की सासरा मला एक ही जर गोष्ट समजली त्यांना तर मला समजून घेतील आणि उलट सपोर्ट करतील असं वाटलं. पण आले तसं कावायला लागले. मी जिथं जातो तिथं सगळेजण ह्या बोलतात, तुझी सून नवरा मेला तिला काही वाटत नाही आणि ती व्हिडिओ बनवत बसते. खरंच इतकं रडू आलं का मित्रांनो, खरंच. ज्या दिव ज्या वेळेस त्यांनी वाटलं त्या दिवशीपासून माझ्या तोंडात घास पण गेला नाही. असं वाटत होतं की माझ्या काळजात कोण तर असं कट्यार घुसवलं, असं वाटत होतं कोण तर माझं तोंडावर घुसून माझं नरडं दाबायला. मी इतकं गुदमरून गुदमरून मरायला आले की आणि मी वाचवण्यासाठी कोणाला हाळी पण मारू शकत नाही अशी माझी अवस्था झाली असं वाटत होतं मित्रांनो. काय करणार, कोण मला सपोर्ट करत नाही ना. मी एक निर्णय घेतला मित्रांनो, तुम्हाला कालच्या उद्याच्या व्हिडिओ नक्की सांगा कोणता निर्णय आणि का घेतला हे निर्णय हे तुम्हाला नक्की सांगेन मी.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।